आता आलं.
वाजव.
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 थांबा, ते नाही नाही, नाही नाही, अजून कोणीच नाही केलं, त्यांनीच केलंय. आपण करायचं. मला खाली होत. हे घ्या आणि ताई. मग त्यांना द्या.
तुझा पण आमच्याला वाजवायला शिट्टी आहे.
आरती करून घ्या आधी.
तुझी शिट्टी वाजव.
या या.
त्यांना वाटलं करून झाली म्हणून. त्यांना.
अरे बाबा, बस झाली
हा, जोरात, जोरात
वाजव जोरात.
पुढून वर कर, पुढून वर कर, पुढून वर कर, त्याला नाही दिसत.
खाली वाका. चल जिन्याच्या इथे चल बाहेर. जिन्याच्या इथे चल. वर चढ, वर चढ. पहिला फ्लोअर चढ. हा फ्लोअर चढ. हवा काका. आणि इकडे आपण, इकडे आमच्याकडे, इकडे आपणकडे बघ आणि असं वर कर 3 वेळा.
3 वेळा.
हा म्हणजे आपण ते छताला टेकतो. हा हा, हा, परत एकदा. आता इथे कर.
भाऊ बसा. पाणी पाणी झालं ना? ए, तीन वेळा टेकलीस काय?
हो.
आणि हे पाण्यावर ठेव.
हा बघ. असंच आहे ना?
ठेव बाजू.
बस बांधू.
न.
सोळा.
सोरा.
त्यांनी अजून शिर्डी आणली. भरपूर झाले.
अरे बापरे, बघा. आले भाई, आले बेटा.
तुमची गौर झाली?
ते हात नको लावू हा त्याला.
हे मोठे आहेत.
असं चालू काम आहे.
तुमचं नेसवलं? कशाला आणलं मग एवढं? त्याला वाटलं बागेतलं म्हणून.
मोबाईल पण तुला.
गौरी नेसवा सांग. इथे बस.
गौरी नेसवा गप्प असं सांग.
मी बघतोय, सांग. किती वाजले
ते आहे पण हे बरोबर
सांग. वेळ होत आला, लवकर लवकर करा.
ना हा बरोबर.
हा.
इथे किती आहेत बघा. यांचा हात बघायला होतो किती आहे.
मधलं जरा उंच पाहिजे ना आणि बाजूच असं
आणि हे असे
काय किती जीबी आहे?
हे बरोबर.
किती जीबी आहे? 256.
हा.
256 जीबी आहे.
आणि हा बघ, सकाळला तुम्हाला ठेवा हे काढून.
हो.
काढलेच नाही ह्यांनी.
देतो तुम्हाला पण पाहिजे ना.
हे बघा.
कशाला?
सकाळी नवीन आणा ना.
आणू नाही.
उगाच बघा. हा, ठेवायला वाटी नाही तुझ्या.
दोन्ही घाला.
अरे वाटतं किती आहे?
दोन्ही नाही घालायचे.
एकच घालायचा एक उद्या.
ते उद्याला आणू ना इथे.
उद्याला तर आणणार बोलतात आहेत ना ते.
लांब आहे इथून ये.
हा सकाळला ठेवा आणि तो आता ठेवा.
माझा जरा ईमेल अपडेट कर ना.
दारू पत्ती.
आणू ना नवीन.
नवीन आणणार आपल्या तर मुंबईत आहे. ते आपल्या किती बोलणार
थोडं
मला सुका कुसा काय लावू.
त्या
सुरी पण पाहिजे ना बाबा.
तुला
हे तुम्हाला तर लेवल करावं लागणार ना कापूस.
ईमेल अपडेट कर.
हा, चांगली सुरी पाहिजे.
आणू. हा.
अर्धा सुरी.
ते आपली रोजची ती चांगली आहे ती.
पहिले लोमायचं, आता लोमत नाही जरा.
तिला जास्त झाले दादा.
हा, असू दे.
है ना?
हार आहे ना?
हा.
मध्ये पण माणूस आहे का?
आता हे नको तर इकडे बाजूला ठेवा ना आत्या. हे नको ना तर इथे बाजूला ठेवा ना. तिकडे ठेवा म्हणजे मग
हे पण घे, हे पण घे, हे पण घे.
इकडे ठेवा.
ये ये, कुठे गेला?
पण बघू दे इकडे.
तुम्ही बोलवलं तर आला तर.
हा, आईंना दाखव, आईंना दाखव.
खाली खाली, इकडे इकडे. बस, नको बाबा.
बस.
बस.
आता इथं पाठवून घेतो म्हणजे.
बस, बस, बस.
थांब, थांब.
खूप छोटा झाला.
अजून मोठाच आहे. कसा काय?
काय बघा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठं मोठा झालाय हा?
कुठे?
बरं,
आता
त्या दिली तुला वरती घेऊन गेलीस ती.
चांगलं आहे. घेऊन जायला लागेल, पॉलिश करायला, पॉलिश करायला लागेल.
हो, पॉलिश करायला लागणार आहे.
तुमच्याकडे.
पॉलिश करायला दादरला.
तिकडे कुठे विचार. दादरला आहे.
कीर्तिकर मार्केट.
पॉलिश करायला कुठे ते विचारा.
सोन्याची दुकान आहेत ना?
हा.
त्यांचं कीर्तिकर मार्केट.
अरे. आहे ना,
हा.
ते आपण गौरीचे दागिने घेतो तिथे ना, करायला पाहिजे पॉलिश.
हा, पण असं छान दिसतंय.
पॉलिश करायला लागेल.
असं म्हणजे व्हिडिओ मध्ये चांगलं दिसतं, म्हणजे असं आणि लावलं.
फोन केलेला.
मग आज इथं पुढे होतो ना आपण.
पाऊस आहे काय?
जा घाल.
जेवायला
आणि
असं अंगाला नाही देवबाप्पाला लावतो ना, त्यांनी आंघोळ बिंघोळ केले की नाही देवाला, नाही मग परत ते काय सरळ आहे, मला तरी सरळ वाटते.
सरळ बरोबर आहे. बांधा.
बांधा.
बरोबर बरोबर आहे. बांधा बांधा बांधा.
सोडा बघू, तुम्ही सोडा ना.
डबल घे, डबल घे.
हा, हा. बघा आता.
डबल घेऊन नाही जमणार.
इथे पडलेला.
घे.
इथे पडलेला त्या खुर्चीच्या
ना.
हा.
खुर्चीच्या खाली.
हा, आधी ते पोत टाकायला पाहिजे ना आई, पोत.
ते नंतर टाकू आपण. तू दागिने दे, नंतर टाकू आणि
आणलेली पोत.
तेच बोलते, पोत आहे.
ते नंतर टाकू. पहिले खालचा घे.
पदरावर मोठे दागिने येतात.
अरे त्याला ही लावा ना.
पिणे लावायला, पिणे नाही लावली.
अजून वर घे.
बरोबर खाली लागली पाहिजे ना.
बाबा, हे आणि हे. तू दागिने घातले ना तसं घाल.
तेच बोलते.
त्याला नाही समजत.
हो.
हा.
त्यांना पण समजतं.
दररोज
अगं नाही, मान घालायची, मंगळसूत्र घालायचा, हा तिचा काम आहे.
थांब, थांब.
खाली येऊ दे.
किती किती औषध एवढं दिसत ना आणि तू तिकडं मला देत जा, तू बघितलं बघ किती पाहिजे.
नाही.
नाही, औषध मोठाच राहू दे.
मोठाच पाहिजे.
हा, घे घे.
हा.
नाजूक लावलाय गं.
कम वाकडा झाला.
तो छोटा बघूया.
नाही, तो तो हातातला घे.
कमी जास्त करायला
तो हातातला घे.
कमी जास्त करायला
तो
तिथं लावून ठेवा. पदर वरती पाहिजे होता.
मी सांगा.
उद्या ते पदर वरती.
काय करू
मोठी एकदम चमकते. हा टाकला मागे उलटा टाकला.
तुला मी हातात दिला होता.
मी टाकला उलटा. एक एक नवीन नवीन आणतो ते कसं टाकू? हा, ते बघ.
ए, टाकलंच का नाही एवढं होतं.
अगं, मी टाकलाय मला माहिती आहे.
अगं, तिन्ही टाकले.
दोन आले होते आणि
मी दोन ठेवले होते.
पेनी द्या बाबा.
हे घे.
ए, चित्रा, ते सगळे बॉक्स त्या पिशवीत टाक. ऑरेंज कलरच्या पिशवीत भर.
बघा तिथे पिन लावा काय काय.
तिथे पिन लावायला
सुरी उचललीस ना.
करशील?
ए, नारळ सुपारी नाही आहे. ते इकडे मला दे.
अगं घाल.
दे इकडे दे. दे इकडे दे.
हे मान कापेल.
हा हा.
घाल घाला आली तर वहिनी.
हा जो आहे ना क्रॉस आहे बरोबर.
50 तोला.
50 तोला.
हे नाही घालायचे.
या साईडला द्या. आणि
हे नाही.
बाहेर बाहेर.
तसं नाही हो.
हे तुम्ही घालाल.
हा सेंटर लावा. हा सेंटर लावा.
हा.
आणि हा
मग ते नाही करत तर काय आहे मग?
तो हा सेंटर कर.
तू घेतला कसला माग?
संध्या.
हा?
संध्या, तो एक सेंटरला करायचा आहे कुठला तो.
हा हा, हा नंतर उद्या.
हा नाही, वरचा वरचा.
हा.
खालचा.
हा.
खाली.
हा.
हा हा सेंटर घे.
थोडं त्या साईडला कर.
तेवढाच आहे.
तेवढाच येतो.
अरे सेंटर करते.
त्या साईडला कर.
त्या साईडला. अरे वाकडा आहे, वाकडा.
उजवीकडे कर.
सरळ सरळ कर.
हा, उजवीकडे कर, उजवीकडे.
तुला मी खाली. हा.
हा.
अजून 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 थोडा.
क्रॉस आहे म्हणतोय.
हा.
हा बस.
आता बरोबर आलं ना?
ए, गडिया, अरे आम्ही इकडे आहो ना. ए, पोरा. अरे तुझे कोण आहे?
ही अशी लावा.
कशी चालतो?
आणि त्याला फक्त
हे बघा तिकडे.
हा.
बाजूने जा.
तुम्ही या, तुम्ही आधी बघा.
मागे.
आणि
टाकायची.
तुम्ही खाली घ्या.
भेंडी दिसायला पाहिजे.
जाडी आहे.
जाडी आहे. थोडं पाहिजे.
टाकून द्या बाबा, टाकून द्या.
आहेत ना?
तुला जाऊन बघू का?
काय रे?
ओ या. जा. अहो, जा. ऍपल आणू?
ताट लढत आहे, त्याच्यामध्ये बसणार नाही.
अहो, हा कसा?
गेलो ना की दरवाजा घरात पाऊस पडतोय, मला सांगावं.
माहिती आहे, माहिती आहे.
हा, बघा पाहिजे.
किचनची बारकी शेड आहे.
काय होतंय काय? हा.
अहो त्या मंगळसूत्राला
लावलंय मी आणला ना देवाशी.
हा हा.
ठेव असा हात लाव.
हात लावा तुम्ही.
थांब थांब, सरळ ठेव, सरळ सरळ ठेव.
वेणीच्या तिथून, वेणीच्या तिथून.
इकडचे इकडचे वेणीचे.
हा, खाली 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 घ्या.
नाही.
सोन्याचं नाही.
अरे बॉक्स बघून समजायला पाहिजे.
अरे सोन्याचं टोपी.
सोन्याचं नाहीये.
हा, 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 सोन्याची टोपी.
सोन्याचा नाही. सोनीच आहे.
सोनीच आहे.
चला आता, चला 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 आता.
चला चला.
कोणच देतोय. अरे राहून देतोय बाबा.